नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात पावसाळ्यातील रानभाज्यांमध्ये खास पारंपरिक खानदेशी तसेच वऱ्हाडी पद्धतीची अतिशय चविष्ट खूप पौष्टिक अशी कटुरल्याच्या रस्सा भाजीची रेसिपी. आमच्याकडे त्याला कटुर्ले असे म्हणतात. संपूर्ण भारतामध्ये ही रानभाजी मिळते आणि विविध नावांनी ओळखल्या जाते. फक्त पावसाळ्याच्याच दिवसामध्ये मिळते. तुम्ही या भाजीला काय म्हणतात हे मला कमेंट करून कळवा. ही भाजी अतिशय पौष्टिक असते. दहा वेळा नॉनव्हेज खाल्ल्यानंतर मिळणारी ताकद ही एकच वेळा भाजी खाऊन मिळते. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसामध्ये जर मिळाली तर आवर्जून करून खाऊन बघा. कटुर्ले ही एक रानभाजी आहे, ह्याची लागवड केल्या जात नाही. पावसाळ्याच्या दिवसामध्येच ही अगदी कमी प्रमाणामध्ये उपलब्ध असते, त्यामुळे बाजारामध्ये थोडी महाग मिळते, पण खूप पौष्टिक आहे, त्यामुळे आवर्जून खायला हवी. चला तर मग बघूयात आता याची कृती. कटुरल्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोनशे ग्रॅम कटुर्ले. छान गावरान असे लहान आकाराचे कटुर्ले आज मला बाजारात मिळाले. आता आपण हे कटुर्ले कापून घेऊया. थोडा देठाचा भाग काढून घ्या आणि यामध्ये जर अगदी जाड जरठ बिया असतील तरच काढा, नाहीतर काढायची गरज नाही. बारीक कोवळ्या बिया असतील तर यामध्येच राहून द्या. आणि ही कट आपल्याला छान अशी कापून घ्यायची आहे. हे बघा, आता यामध्ये ह्या जाड बिया आहे तर ह्या बिया आपण काढून घेऊया. या पद्धतीने ह्या बिया काढून टाका. बऱ्याच जणांना या भाजीला बघून असं वाटतंय की ह्याची चव कडू असेल, पण ह्या कटुरल्यांची चव कडू नसते. खूप खमंग चवीचे हे कटुर्ले असतात. माझी आजी पणजी ज्या पद्धतीने ही कटुरल्याची भाजी बनवायची अगदी तीच पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्व कटुर्ले कापून झाले. फोडणीसाठी कढईमध्ये साधारण दोन ते अडीच टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडी मोहरी घालूया, जिरे, पाव टीस्पून हळद घालायची आहे आणि कापलेले कटुर्ले. आता यामध्ये थोडं मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे हे कटुर्ले पटकन शिजतील. मिक्स करू. आता यावर झाकण ठेवू आणि मंद आचेवर हे कटुर्ले जरा मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे.
हे कटुरले शिजताय तोपर्यंत बाजूच्या गॅसवर पाणी देखील गरम करायला ठेवा. आपल्याला भाजीमध्ये नेहमी करता गरम पाणी घालायचं आहे. त्यानंतर कटुरले शिजताय तोपर्यंत आपण भाजीसाठी एक वाटण वाटून घेऊ. वाटण वाटण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी भाजून साल काढलेले शेंगदाणे. मंद आचेवर छान खमंग मी हे शेंगदाणे भाजून घेतले. आज साधारण चार ते पाच व्यक्तींना पुरेल एवढी भाजी मी बनवणार आहे. त्या अंदाजाने सर्व साहित्य तुम्हाला सांगते. एक मूठभर कोथिंबीर, त्यानंतर चवीनुसार भाजलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची तव्यावर थोडं तेल घालून भाजून घेतली आहे. त्यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या आणि अगदी एक चिमूटभर जिरे. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घालूया, भाजलेल्या हिरव्या मिरची, जिरे घालूया, भाजून साल काढलेले शेंगदाणे आणि कोथिंबीर. आता यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं पाणी घालून आपण ह्याचं वाटण वाटून घेऊ. हे बघा, वाटण मस्त वाटून झालं आहे. एक वेळा झाकण काढून बघू. हे बघा, हे कटुरल्यांना देखील मस्त वाफ आली. अर्धवट शिजले आहे, जरा मऊ झाले. ह्याच पद्धतीने आपल्याला हे शिजवायचे आहे. आता यामध्ये आपण हे वाटलेलं वाटण घालूया. आता या वाटणासह आपल्याला हे साधारण तीन ते चार मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ते मंद ठेवा आणि खूप मस्त हे आपल्याला परतायचं आहे. ह्या प्रकारे शेंगदाण्याच्या वाटणात बनवलेल्या भाज्यांना आमच्याकडे लायलाच्या भाज्या किंवा दाणे लावून भाज्या असे म्हणतात आणि ह्या भाजीला दाणे लावून कटुरलं असे म्हणतात. वराड आणि खानदेशामध्ये आवर्जून ह्या दाणे लावून भाज्या बनवल्या जातात, खूप चविष्ट लागतात. वेगळं आमटी बनवायची गरज नाही, ही एकच भाजी तुम्ही पोळी, भाकरी आणि भातावर देखील खाऊ शकता. बघा, हे चार ते पाच मिनिटांसाठी मी जरा परतून घेतलं. आता यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं आहे. कटुरले अर्धवट शिजले आहे. आता हे व्यवस्थित शिजेल आणि यामध्ये रस्सा राहील त्यानुसार पाणी घालायचं आहे. सुरुवातीलाच एकदम खूप सारं पाणी घालू नका, कारण आपल्याला लागेल तसं तसं गरम पाणी आपण भाजी शिजताना देखील घालू शकतो. आता यामध्ये थोडं वाटणाचं पाणी घालू. एक टेबलस्पून हरभऱ्याची डाळ मी साधारण एक तासासाठी पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे. ही भिजवलेली डाळ घालूया. मध्ये मध्ये दाताखाली ही डाळ खूप मस्त लागते.
यामध्ये चवीनुसार मीठ घालू. लक्षात ठेवा, आपण आधी देखील यामध्ये मीठ घातलं होतं, त्याचा अंदाज घेऊन जरा कमी मीठ घाला. आता यावर जरा अर्धवट झाकण ठेवून कटुरले मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. हे बघा, आपण एक वेळा बघूया. बघा, कंटोळी अगदी मऊ शिजली आहे, छान मऊ ही भाजी झाली. आता आपण गॅस बंद करूया. रंग देखील बघा किती मस्त आला आहे, खूप छान टेक्स्चर आहे. सर्वात शेवटी भरपूर कोथिंबीर घालू, मिक्स करूया. गरमागरम खूप चविष्ट आणि पौष्टिक अशी पारंपरिक खानदेशी तसेच विदर्भ पद्धतीची कटूरल्याची रस्सा भाजी तयार आहे किंवा लायलाचं कटुरलं किंवा दाणे लावून कटूरल्याची भाजी तयार आहे. ही भाजी पोळी किंवा भाकरी कुस्करून खा किंवा गरमागरम भातावर खाऊन बघा, अप्रतिम लागते, नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.